पाहुयात पुढची बातमी. शिरूर तालुक्यातील पिंपरखेडमध्ये नरभक्षक बिबट्यानं तिघांचा बळी घेतलाय. बिबट्याच्या माणसांवरील वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामस्थ भयभीत झाले. वनविभाग काहीही कारवाई करत नसल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले. त्यांनी वनविभागाची कार आणि ऑफिस पेटवून दिलं. तर पुणे नाशिक महामार्ग रोखून आंदोलनही केलं. या आंदोलनामध्ये खासदार अमोल कोल्हेंनी बिबट्यांना गोळी मारून ठार करण्याची मागणी केली. तर दुसरीकडे या आंदोलनादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बिबट समस्येबाबत उद्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय घेऊ असं आश्वासन ग्रामस्थांना दिलं. तर शिरूरमध्ये गेल्या काही दिवसात बिबट्याचे हल्ले हे वाढतायत. नेमके कशा पद्धतीने हे हल्ले झाले आहेत आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. याच्यामध्ये बारा ऑक्टोबरला म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये बारा तारखेला शिवण्या बोंबे या साडेपाच वर्षांच्या मुलीचा हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिचा जीव गेला होता. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे दहा दिवसानंतर बावीस ऑक्टोबरला भागुबाई जाधव या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आणि त्यानंतर पुढच्या दहा दिवसातच दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रोहन बोंबे या तेरा वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय. म्हणजे एकूणच गेल्या वीस दिवसामध्ये तिघांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जीव गेलाय. जुन्नर वन विभागामध्ये दोन हजार एक पासून मानव आणि बिबट संघर्ष पाहायला मिळत आहे. तेव्हापासून मानवावर बिबट्याचे हल्ले हे वाढताना दिसून येत आहेत. त्यामुळे वन विभाग नेमका काय करणार आणि या बिबट्याचा बंदोबस्त कधी करणार असा सवाल या ठिकाणी विचारला जातोय.
मीडिया समोर माझं एक सगळ्यांना हेच सांगणं आहे की जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे.
मागील अनेक वर्षांपासून बिबट्याचे हल्ले मानवावर वाढलेले आहेत. अशामध्ये आता इकडचे ग्रामस्थ संतप्त झाले. त्यामुळे आता तरी हा बंदोबस्त केला जाणार का ते बघावं लागेल.